श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भरणी श्राद्ध नक्की केव्हा करावं? अनेकांना असा प्रश्न पडतो की पितृपक्ष आलेला आहे तर ह्या भरणी श्राद्ध नक्की मृत व्यक्तीचं कधी करावं? मृत झाल्यानंतर लगेच की पितृपक्षात की वर्षानंतर? तर याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पितृपक्षात भरणी श्राद्धाविषयीची माहिती पी बघा मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. पितृपक्षात म्हणजेच काय? या पितृ पंधरवाड्यात भरणी श्राद्ध केलं जातं, पण लक्षात ठेवा, मृत झालेल्या व्यक्तीचं वर्षश्राद्ध झाल्यानंतरच भरणी श्राद्ध हे केलं जातं. नुकताच व्यक्ती गेलाय आणि लगेचच पितृपक्ष आलाय आणि लगेच भरणी श्राद्ध केले असं चालत नाही. तर पितृपक्षात येणाऱ्या भरणी नक्षत्रावर जे श्राद्ध केलं जातं त्यासाठी त्याची वर्ष श्राद्ध हे पूर्ण व्हायला हवं. तसेच बघा, भरणी श्राद्ध हे काम्य श्राद्ध असून मातृगया, पितृगया इत्यादी तीर्थक्षेत्रावर श्राद्ध केल्याचं आपल्याला पुण्य प्राप्त होतं असं म्हणतात. व्यक्ती मृत होते त्यानंतर बाराव्या दिवशी पिंडीकरण झालेलं असतं, पण वर्षश्राद्ध झाल्यानंतरच मृत व्यक्तीचं प्रेततत्व नष्ट होत असतं. त्यामुळे वर्षश्राद्ध झाल्यावरच पितृपक्षामध्ये भरणी श्राद्ध करावं असा शास्त्रामध्ये स्पष्ट नियम दिलेला आहे. ही छोटीशी माहिती परंतु तितकीच महत्त्वाची मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.